आपल्या प्रत्येकामध्ये एक सैनिक, एक कॅप्टन, एक योद्धा दडलेला आहे. आपल्यातील या वृत्तीला कशा प्रकारे वलय देता येईल व त्याला अनुभवाची जोड देऊन देशासाठी आपले आयुष्य कशा प्रकारे सार्थकी लावता येईल याचा विचार विद्यार्थ्यांनी करावा, असे प्रतिपादन मालवणचे गटविकास अधिकारी आपासाहेब गुजर यांनी येथे बोलताना केले. पुणे येथील ऑलिव्ह ग्रीन व्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीने आणि भंडारी एज्युकेशन सोसायटी मालवण मुंबई यांच्या सहकार्याने आज भारतीय सैन्याची यशोगाथा या प्रदर्शनाचे उद्घाटन मालवणचे गटविकास अधिकारी आपासाहेब गुजर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि निवृत्त लेफ्टनंट कर्नल अवधूत ढमढेरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले.
त्या दिवशी एक नवीन देश अस्तित्वात आला ज्याचं नाव बांगलादेश. आणि हे करत असताना आपल्या भारतीय सैन्य दलांनी जी काही लढा दिलेला आहे, शौर्य गाजवलेलं आहे, त्यासाठी सर्व योद्ध्यांना वंदना, त्यांना एक मान्य, त्यांच्यासाठी एक स्मरण म्हणून या प्रदर्शनाचं आयोजन आहे. या प्रदर्शनापासून सगळ्यांनाच प्रेरणा मिळत असते. आपण हे प्रदर्शन आवर्जून बघा. प्रत्येक फोटोमध्ये आपल्याला काय शंका असतील, मी आहे, शास्त्री साहेब आहेत, परांजपे साहेब आहेत, आपले सर आहेत, त्यांच्याकडून नक्कीच मार्गदर्शन घ्या. आणि याच्यापासून नुसती प्रेरणा न घेता यापुढे आपण काय काम करू शकू देशासाठी याबद्दलही आतापासूनच मनाची गाठ बांधा. जास्त मी न बोलता हे कार्यक्रम सरांनी ऑलरेडी उद्घाटन झालं असं केलेलं आहे. त्यामुळे सर्व आपले जे मित्र कुटुंबीय वगैरे आहेत त्यांना आवर्जून घरी जाऊन सांगा की हे प्रदर्शन येऊन
आपल्या प्रत्येकामध्ये एक कॅप्टन दडलेला आहे, एक <clears throat> सैनिक दडलेला आहे, त्याचप्रमाणे एक शास्त्रज्ञ दडलेला आहे. आपल्या प्रत्येकामध्ये एक अब्दुल कलाम आहे, प्रत्येकामध्ये एक <clears throat> Bose आहे. तर प्रत्येकामधला हा जो दडलेला माणूस आहे तो आपण सर्व शिक्षकांना माझी नम्र विनंती की तो बाहेर काढावा आणि आपण सर्वांनी सहकार्य केल्याशिवाय तो शास्त्रज्ञ कोण असेल, तो कॅप्टन असेल किंवा आपला सैनिक जो असेल तो बाहेर काही निघणार नाही. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. आपल्या शाळेमध्ये जे शिकवलं जातं किंवा आपल्या ह्याच्यामध्ये जो <clears throat> हे असतो त्याला अनुभवाची जोड पाहिजे. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रातून बाहेर पडला तरच तुम्हाला ते व्यवस्थित अनुभव मिळू शकतो आणि स्वतःची जी तुम्ही एनर्जी आहे ती ओळखून तुम्ही सर्वांनी यातला आपल्यातला प्रत्येक माणूस म्हणजे जो दडलेला आहे तो जागा करावा, एवढे आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करतो. आणि आपण एखादा <clears throat> छोटीशी टेस्ट घेऊया. गणित कोण कोण शिकलंय?
सगळेच ना? हां. 1 अधिक 1 किती? 1 वजा 1, 2 वजा 1, 1. समजा इथं झाडावरती 2 पक्षी बसले, मी एक पक्षाला इथून गोळी मारली, झाडावर किती पक्षी उडतील? किती? बघा गणित काय सांगतं आपल्याला, किती उरले पाहिजे? 1, 2 वजा 1, पण मग किती उरतात? हा, तर आपल्याला आपल्या ज्या <clears throat> अनुभवाचं आहे हे काय कशामुळे तुम्ही सांगितलं, हे तुम्हाला जो अनुभव आला म्हणजे तुमच्या लक्षात आलं की तुमचा अनुभव आहे की तुम्ही जर गोळी मारली तर त्याचा आवाज होईल, शेजारच्या पक्षाला लागेल आणि तो दुसरा पक्षी पण तिथून त्या झाडावरून उडून जाईल. तर असा तुम्हाला अनुभव घेतल्यानंतर आपल्याला तुम्हाला व्यवहारामध्ये त्याचा उपयोग करता येईल. तर असा वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या शिकण्याची वृत्ती तुमची राहू द्या, जिज्ञासू वृत्ती राहू द्या. आणि आपल्या सर्वांना परत एकदा आजच्या विजय दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.